मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण ध्यास हा जीवाचा पंढरीशी जाऊ, वैकुंठीचा राणा डोळे भरुनी पाहू या अभंगाचे नोटेशन पाहणार आहोत. काळी एकमध्ये काळी एकच्या धैवतपासून सुरुवात होते या नोटेशनची, मात्र स्वर लावताना मध्यम लावायचा आहे. आ असं करून गाण्याची सुरुवात करायची आहे. ध्यास हा जीवाचा the the प म म प प नि ध पंढरीसी नि प म ग ग म प ध प म ग रे वैकुंठीचा राणा सारे ग प म म ग रे ग सा ध प म ग म म. ही ध्रुपदाची ओळ आहे. वैकुंठीचा राणा डोळे भरुनी पाहू, ध्यास हा जीवाचा ध द प म म प प नि ध नि प म ग ग म प ध प म ग रे सा रे ग प म म ग रे ग सा ध प म ग म म. आता पुढचे जे अंतरे आहेत सेम याच पहिल्या अंतराप्रमाणे नोटेशन असणार आहे. पुंडलिकासाठी परब्रह्म आले, सा सा नि ध सा सा नि नि ध प नि नि, भक्तासाठी नीट ध ध नि सा नि ध नि सा नि ध प विटेवरी ठेले नि ध प म म. पुढची जी ओळ आहे पहिल्या अंतरातली, मधुर नाम याचे आवडीने घेऊ, हे पहिल्या ओळीप्रमाणे म्हणायचे. मधुर नाम याचे ध ध प म म प प नि ध आवडीने घेऊ, ध ध प म म प प नि ध नि प म ग ग म प ध प म ग रे वैकुंठीचा राणा डोळे भरुनी पाहू, सारे ग प म म ग रे ग सा ध प म ग म म. अशा पद्धतीने अतिशय छान चाल असलेल्या हे नोटेशन आहे काळी एकमधील. पुढचे जे दोन अंतर आहेत याच नोटेशनने म्हणायचे आहेत. जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.